Geo Marathi, ते धडक बेधडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, SC स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा. नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज Ishwarpur. सांगली जिल्ह्यातील लोकांच्या घराघरात पोहोचलेल्या आणि लोकांच्या मनामनात घर निर्माण करणाऱ्या देधडक आणि बेधडक Geo Marathi न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. वाळवा, ashta आणि Ishwarpur भागातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Ishwarpur या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरतीही क्लिक करा. ashta शहरासाठी जिल्हा नियोजन मंडळाकडून मिळालेल्या निधीवरून महायुतीत जोरदार घमासान. 7 कोटी रुपयांच्या निधीवरून आष्ट्यातील भाजप आणि राष्ट्रवादीत श्रेयवाद उफाळला. पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिलेल्या निधीचे श्रेय लाटण्याचा प्रयत्न कुणीही करू नये. ashta येथील भाजप आणि शिवसेनेच्या नेत्यांकडून अजितदादांच्या राष्ट्रवादीला इशारा. तर टक्केवारी मिळवणारे लोक जनतेची दिशाभूल करत असल्याचा भाजपचा गंभीर आरोप. राष्ट्रवादीच्या मागणीनंतर चंद्रकांत दादांनी निधी मंजूर केल्याच्या दाव्यानंतर महायुतीत घमासान. ashta शहरात जिल्हा नियोजन मंडळातून शहरासाठी 6 कोटी 70 लाख रुपये मंजूर झालेल्या निधीवरून महायुतीत राष्ट्रवादी अजित पवार गट आणि भाजपा शिवसेना शिंदे गटात जोरदार श्रेयवाद उफाळून आला आहे. पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी हा निधी राष्ट्रवादीने केलेल्या मागणीनुसार मंजूर केला आहे, असा दावा अजित पवार राष्ट्रवादी गटाने समाज माध्यमांवर प्रसिद्ध करताच संतापलेल्या भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी आज पत्रकार परिषदेमध्ये महायुतीच्या राष्ट्रवादी मित्रपक्षावर सडकून टीका केली. बघूया पत्रकार परिषदेत नेमके काय घडले.
ashta शहरामध्ये भाजपचे पालकमंत्री आदरणीय चंद्रकांतदादा पाटील यांनी ashta शहरासाठी 6,69,50,000 रुपये इतका निधी दिल्याबद्दल प्रथमतः भाजपा, शिवसेना, रयत क्रांती, त्याचबरोबर RPI, मनसे यांच्या वतीनं त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो. खऱ्या अर्थानं हा निधी येण्यासाठी आमचे नेते राहुलदादा महाडिक, त्याचबरोबर सम्राटबाबा महाडिक, त्याचबरोबर आमचे या सर्वांनी प्रयत्न केला, त्या पद्धतीनं या ठिकाणी हा आष्ट्यात निधी आलेला आहे. खऱ्या अर्थानं चंद्रकांत दादांनी मला शब्द टाकला होता की मी 7 कोटीचा निधी ashta शहरासाठी मागितला होता. त्या पद्धतीनं चंद्रकांत दादा म्हणाले, तुला ashta शहरासाठी 7 कोटी रुपये निधी दिला जाईल. त्या पद्धतीनं चंद्रकांत दादांनी निधी दिलाय. याचं श्रेय कुणी सुद्धा लाटण्याचा प्रयत्न करू नये. त्याच पद्धतीनं उद्या येणाऱ्या आमचे राहुलदादा महाडिक असतील, सम्राटबाबा महाडिक असतील, त्याचबरोबर खासदार धैर्यशील मानेदादा असतील, शिवसेनेचे आनंदराव पवार बापू असतील, रयत क्रांतीचे सदाभाऊ खोत साहेब असतील, त्याचबरोबर सागर भाऊ असतील, गौरवभाऊ नायकुडे असतील, या सर्व नेते मंडळींच्या प्रयत्नाने ashta शहरात भरघोस निधी आणून दर्जेदार कामं आम्ही ashta शहरात करणार आहोत.
आज ashta शहरासाठी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी वस्ती सुधारणा योजनेअंतर्गत 2,25,86,455 रुपये निधी मंजूर झाल्याबद्दल मी माननीय पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील, भारतीय जनता पार्टीचे जिल्हाप्रमुख सम्राटबाबा, भारतीय जनता पार्टीचे नेते राहुलदादा, माझे नेते सांगली जिल्हा प्रमुख आनंदराव पवार बापू, गौरवभाऊ नायकुडे, आमचे लाडके खासदार धैर्यशील मानेदादा यांचे प्रथमतः मी आभार मानतो आणि मागील वर्षीपेक्षा आता ह्या वर्षी 50 लाखाचा निधी वाढ करून दिल्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. या ठिकाणी आज या ठिकाणी ashta शहरासाठी जो निधी आलेला आहे हा निधी भारतीय जनता पार्टी पक्षाच्या वतीने व शिवसेनेच्या वतीने निधी आलेला आहे. आणि ashta शहरामध्ये जे दळभद्री टक्केवारी मिळवणारे लोक या ठिकाणी कारण नसताना आपले आपटून घेऊन सांगतात गावाला आणि गावातील लोकांची दिशाभूल करत आहेत की मी निधी आणला म्हणून. काही ठिकाणी काही अधिकारी हाताशी धरून काही ठिकाणची मेल माहिती गोळा करून सगळ्यात सुरुवातीला बातमी पाठवून प्रसिद्धी करून इंटरनेटचा सोशल मीडियाचा वापर करून आष्टाकरांची जे दिशाभूल करणार आहे त्यांनी दिशाभूल करणं थांबवावं. कारण ashta गावातील जनता ही सुज्ञ आहे, त्यांना सर्व काही समजतं. आणि ज्या लोकांना आतापर्यंत 132 कोटीची कामं केली म्हणून सांगण्यात आलेलं आहे ते साफ चुकीचं आहे. 132 कोटी आतापर्यंत नगरपालिकेला निधी सुद्धा प्राप्त झालेला नाही. टोटल 35 ते 37 लाख कोटी रुपयाची कामं मंजूर झालेली आहेत आणि याचा पुरावा आमच्याकडे लेखी स्वरूपात आहेत, याची पण माहिती घ्यावी.
भारतीय जनता पार्टीचे सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय चंद्रकांतदादा पाटील यांचे ashta शहरासाठी भरघोस निधी दिला, यासाठी प्रथमतः मी त्यांचे अभिनंदन करतो. त्याचबरोबर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हाऊसिंग सोसायटी तसेच महात्मा गांधी हाऊसिंग सोसायटी, त्याचबरोबर जयंत हाऊसिंग सोसायटी या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी वस्ती सुधारणेअंतर्गत या तिन्ही विभागाला भरघोस असा 2.75 कोटीचा निधी दिल्याबद्दल पुन्हा एकदा त्यांचं मी अभिनंदन करतो. त्याचबरोबर माझं ashta शहरातील तमाम नागरिकांना माझं आव्हान आहे की या सोशल मीडियाला बळी न पडता हे जे विकास कामाच्या नावाखाली टक्केवारी मिळवण्याचा जो धंदा चालू आहे, दुसऱ्याच्या कामाचे श्रेय घेण्यासाठी जी चाललेली धडपड आहे, जो गूढ आपटून घेण्याचा प्रयत्न जो चालू आहे, त्याला कुणीही बळी पडू नये. आणि येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या वेळेला सर्व सुज्ञ नागरिकांनी ज्यांना त्यांना योग्य ती दिशा व जागा दाखवून द्यावी व चाललेली जी सोशल मीडियामधून जी नागरिकांची दिशाभूल आहे, ही नागरिकांची दिशाभूल साफ चुकीची आहे. आणि हा जो आलेला निधी आहे हा आमचे नेते आदरणीय राहुलदादा महाडिक तसेच सम्राटबाबा महाडिक यांच्या विशेष प्रयत्नातून ashta शहराला निधी मिळालेला आहे आणि त्याचं श्रेय कुणीही घेऊ नये आणि श्रेयवादासाठी पिसाटलेल्या लोकांनी हे जरा चाललेलं नाटक हे थांबवावं.
Geo Marathi, ते धडक ते धडक.